चर्चा केली. त्यानंतर उपोषणकर्ते आपले परमेश्वरजी केदार उर्फ पप्पू त्यांच्याबरोबर पालकमंत्री बोलले आणि पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं की 15 दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ पसे आपण बैठक लावू आणि आपल्या समस्या आणि आपले प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन. आपले जे मुलं 11 दिवसापासून उपोषणाला बसले त्यांना विनंती केली की आपण आपलं उपोषण सोडावं. त्यानंतर राजाभाऊ असतील, बाळासाहेब असतील, गोकुळ भाऊ असतील आणि बाकीच्या सर्व डॉक्टर इदांचे सर्व आपली टीम सगळ्या सगळ्या चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर सगळ्यांच्या मते की आपण आता उपोषण सोडायला हरकत नाही, कारण आपली दखल शासनाने घेतलेली. पालकमंत्री म्हणजे शासन असतं, जोपर्यंत शासनाने दखल घेतली जात नाही तोपर्यंत आपण उपोषणापासून बाजूला जायचं नाही, ही ठाम भूमिका परमेश्वर, अभिजित आणि युवराजनी मांडली आणि कोणत्याही परिस्थितीत आम्ही मागं हलणार नाही ही भूमिका त्यांनी घेतल्यानंतर आपण सगळे त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिलो. पण आज शासनाने आपली दखल घेतली, त्याबद्दल मी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटलांचं मनापासून अभिनंदन करीन आणि आपण त्यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. त्यांनी उपोषण सोडण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे RDC गीते साहेब जे कलेक्टर कचेरीमध्ये कलेक्टर नंतर जे निर्णय घेता असतात एवढे मोठे ते अधिकारी आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून हे उपोषण सोडण्यासाठी त्यांना कलेक्टर साहेबांनी इथं पाठवलंय. माननीय पालकमंत्री त्यांच्याबरोबर बोलले आणि आपण प्रशासन आणि नेत्या पालकमंत्र्यांचा आणि शासनाचा आदर ठेवून उपोषण सोडण्याची भूमिका घेतली. आपल्याला सगळ्यांना ते माहीत असो, ज्ञात असो, त्यामुळे आता सांगितलंय. परंतु भविष्यामध्ये त्यांनी 15 दिवस 20 दिवसाचा आपल्याला वेळ दिला, त्यानंतर आपण जर वेळ देऊन पण निर्णय झाला नाही किंवा कोणतीही चर्चा पुढे गेली नाही तर आपण परत आपल्या निर्णय.